हॅलो सर्वांना, मी श्रुती माझ्या Gammat In Life या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे. तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ता आपल्याला माहितीच आहे नवरात्रोत्सव सुरू होतो आहे, तर मी माझ्या घरी कशी घटस्थापना करते ते सगळं तुमच्याबरोबर मी शेअर करते. चला तर मग. इथे माझ्या मुलाने सकाळी पूजा केली होती कॉलेजला जाण्याच्या आधी. त्याने पण सगळे देव जे आहेत ते विड्याच्या पानावरच मांडलेले आहेत. बघा, आपण असा चौरंग घेतला आहे आणि हे जे तांदूळ दिसत आहेत तुम्हाला ते मी ह्या चौरंगाच्या खाली एका स्वस्तिक रूपात काढणार आहे. तांदूळ असेच ठेवले तरी चालतात, पण मी स्वस्तिक काढते तिथे. असं आपलं स्वस्तिक तयार झालं आहे. असं स्वस्तिक काढून आपलं तयार झालं आहे. ओके, आता त्याच्या इथे आपण त्याच्यावरती आपण चौरंग ठेवायचा. चौरंग ठेवून झाला आहे. हा कपडा आपण अंथरला आहे चौरंगावर आणि त्याच्यावर आपण पत्रावळ ठेवले आणि त्याच्यावरती ही टोपली ठेवली आहे. ह्या टोपलीत आपण माती टाकणार आहे. ही माती इकडे तिकडे स्पिल होऊ नये ना, म्हणून आपण खाली पत्रावळ टाकतो.
तर हा घट आहे तो इथे बसवणार आहे मी, पण त्याच्या आधी हा घट आपल्याला काय काय करायचं ते सांगते त्याच्यात, या घटामध्ये. ओके, आता ह्या घटाला मी हा जो घेतला आहे मी घट, त्या घटाला मी आधी स्वस्तिक काढून घेते. ओके, स्वस्तिक कधी पण खालून सुरुवात करायची काढायला. ओके, खालून. स्वस्तिक हे साईन ऑफ बॅलेन्सिंग तसंच साईन ऑफ प्रोग्रेशन पण आहे. सो असं मी स्वस्तिक काढून घेतलं. आता मी ह्या घटाला हळदी कुंकूच्या 5 बोटं उमटवणार इथे.
असं हळदी कुंकूची 5 बोटं मी वरती उमटवलेली आहे. असा हा माझा घट आहे. ओके, आज विड्याच्या पानाचा मान असतो. तसंच आपण कुठलीही पूजा करताना आधी गणपतीची पूजा करतो. तशी मी ते गणपतीची पूजा केली आहे. ओके, गणपतीला फूल, हळद पिंजर, तांदूळ वाहून वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हे म्हटलं आहे. आता पुढचं प्रोसिजर करूया. आता घटाचं आपण फक्त घट एवढंच हे केलं आहे, जे हळदी कुंकूचा पार्ट आहे तो. आता घटाला वस्त्र चढवायचं असतं, ते चढवते आणि दाखवते तुम्हाला कसं करते ते पण. आता मी वस्त्र तयार करते. ओके, घटाला वस्त्र लागतं, ते तयार करते. ह्या वस्त्राला आपण आपल्याला हळद पिंजरचं बोटं लावायचे आहेत. हे मधलं जे असतं ते हळदीचं बोट आणि त्याच्या बाजूचं असतं ते कुंकुवाचं बोट असतं. सो माझं हे वस्त्र तयार झालं आहे, जे मला नंतर जेव्हा घट माझा पूर्ण होईल नारळ वगैरे चढवून तेव्हा त्याला लावायचं आहे. अर्पण करतात वस्त्र पण, ते रेडीमेड पण मिळतं वस्त्र, लक्षात ठेवा, पण आपण घरी तयार करता येत असेल तर तयार करावं. आता ह्या घटामध्ये आपण काय काय टाकणार आहोत. ओके, आधी आपल्याला पाणी भरायचं आहे, एवढं एवढं पाणी भरायचं आहे याच्यामध्ये. हे पहा, घटामध्ये मी पाणी भरलेलं आहे. आता ह्या पाण्यात आपल्याला काय काय टाकायचं ते बघा.
1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे. 1 रुपयाचं नाणं आपल्याला लकी चार्म असतं नेहमी, म्हणून 1 रुपयाचं नाणं टाकलं. ओके, त्याच्यामध्ये हळद टाकायची, कुंकू टाकायचं आणि तांदूळ पण टाकायचं. घट मी आधी बसवत नाही, कारण एकदा बसला की त्याला हलवू नाही शकत आपण, असं असतं. सो आधी मी नारळ वगैरे सगळं तयार करते आणि मग दाखवते तुम्हाला. हा असा शेंडीवाला नारळ घेतला आहे घटासाठी. ओके, हे हळकुंड आहे ते पण मी घटात टाकू शकते किंवा आपण टाकू शकतो, तुम्हाला टाकायचं असेल तर. आता मी घट सजवते, म्हणजेच हे विड्याची पानं, आज विड्याच्या पानांचा मान असतो. सो ही 5 विड्याची पानं ही साईडला ठेवायची, कारण आपल्याला नारळ प्रस्थापित करायचा आहे त्याच्यामध्ये. 3, 4, आता मी त्याच्यामध्ये नारळ ठेवते. आपण जे वस्त्र तयार केलं आहे ते वस्त्र अर्पण करते. ओके, आता बाकीचं जे आहे ते आपण जेव्हा हे तयार करू, परडीतलं सगळं धान्य वगैरे पेरून, त्याच्यानंतर मी ते वरती ठेवून देईन. घट मी घटाला तयार करून ठेवलेला आहे. फूल वगैरे जे काही चुनरी वगैरे व्हायची ते आपण नंतर वाहू शकतो. ओके, आता मी याच्यामध्ये सगळं जे धान्य दिलं आहे मला, हे धान्य आहे हे तिथे पेरते. हे असं धान्य दिलेलं आहे ते पेरते.
ओके, हे असं आहे. थोडी माती वर खाली करायची. आणि पाण्याने थोडं शेंदरायचं, रुजलं पाहिजे ना. आता आपण जो घट तयार केला आहे तो इथे प्रस्थापित करू शकतो. असं. आता या घटाला हळद पिंजर वाहायची, हळद आणि कुंकू लावायचं. देवी रूप आहे ना ते. तांदूळ वाहायचे. वस्त्र आपण ऑलरेडी अर्पण केलेलं आहे. फूल वाहायचं. वेणी आणली आहे मी, आधी फूल वाहायचं. आज सफेद कलर आहे ना, नवरात्रीचा रंग, म्हणून इथे सफेद वेणी वाहिली आहे.
आता या घटाला हळद पिंजर वाहायची, हळद आणि कुंकू लावायचं. देवी रूप आहे ना ते. तांदूळ वाहायचे. वस्त्र आपण ऑलरेडी अर्पण केलेलं आहे. फूल वाहायचं. वेणी आणली आहे मी, आधी फूल वाहायचं. आज सफेद कलर आहे ना, नवरात्रीचा रंग, म्हणून इथे सफेद वेणी वाहिली आहे. सो असा आपला घट तयार आहे झालेला. सुरुवातीलाच मी सांगितलं, आधी गणेशाची पूजा करून घ्यायची. गणेशाची पूजा झाली की आपण घट मांडायला घ्यायचा. आज विड्याच्या पानांचा मान, जसं की मी आधीच सांगितलं आहे, त्याच्यामुळे जी पहिली माळ असते ना ती विड्यांच्या पानाची असते. आता मी ती विड्याच्या पानाची माळ तयार करून घेते आणि तुम्हाला भेटते परत. सी, ही अशी विड्याच्या पानांची माळ आपण केलेली आहे. ती आता पहिली माळ म्हणून आपण तिथे लावणार आहे, पहिल्या दिवसाची माळ. ही पहा, ही अशी आपण माळ सोडली आहे आपल्या घटावर दिवसाची. इथे जे आपण गणपतीची स्थापना करतो तेव्हा गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणावं. आणि एकदा का आपली पूजा झाली की श्रीदेवी सुक्त आणि दुर्गे दुर्घटभारी आरती करून संपन्न करावी आपली पूजा. आणि नंतर नैवेद्याला आपण दाखवायचं गुळ खोबरं गणपतीला दाखवलेलं आहे आणि घरचा नैवेद्य देवीला दाखवलेला आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या Gammat In Life या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा.